म्हणजे मित्रांनो, मला एक टेन्शन लय मोठं आहे, ते सांगण्यासारखं नाही जरा, म्हणजे सिक्रेट आहे, त्यामुळे सांगू शकत नाही मी. समजून घ्या तुमच्या कविता ताईला. ती पण मी सगळं स्वामींवर सारलंय, स्वामींना सांगून आली. ती पण संकट म्हणलं तुमच्यापाशी सोडून चालली, त्याच्यातनं मार्ग काढा, वाट दाखवून द्या. जशी इथपर्यंत तुम्ही मला वाट दाखवली, तिथून पुढं पण तुम्हीच वाट दाखवा. मग बघू की स्वामी हळूहळू का होईना वाट काढून हा मार्ग काढतील.
मार्ग निघणार, अशक्य गोष्टी ही शक्य होणार, पण त्याला वेळ आहे जरा.
वेळ आहे थोडा मित्रांनो.
<laughs>
वाईट वाटतं ब, खरंच वाईट वाटतं बहिणी. आपल्याच वाट्याला काय येतं असं दुःख वाटतं. मी देवावर दोष देत नाही बरं का, कारण की मला अनुभव आहे आणि मला विश्वास आहे ह्यातनं मार्ग निघणार आहे. पण जी त्रास होतो, जी बोलते ती, त्याचा लय त्रास होतो व, लय म्हणजे लय त्रास होतो. माणूस अनानं मरत नाही, कपड्याला त्यानं मरत नाही, पण जी बोललेला शब्द आहे ना काळजाला लागून जातो बाण. काय करता, कुठं तर आपणच कमी पडलेला असतो. त्यामुळे
व्यायाम करत जाऊ नको.
माझा व्यायाम रोजच आहे, एक दिवसाचा नाही माझा व्यायाम. मला कशा व्यायाम पाहिजे?
तर बघा कविता ताई दारात तिथं दोन चार चक्रा हाणाय मी दररोजचं व्यायाम आहे. पण ज्या वेळेस एकदम 45 किलोमीटर जायचं चालत म्हणल्यावर आता कसं डग आणते तिथं तसं डग आणलेत.
हिंमत सोडणार नाही. दोन
ही ना हिंमत नाही सोडली, पण हिची साथ हिच्या बापानं सोडली, म्या सांभाळून मागणं नेलं. पण म्हणती का तुम्ही होता म्हणून मी तुमच्या संग आली किंवा तुम्ही मला नेलं.
बापान कशा पैसे सोडली? बापानं तुम्हाला माझ्यापाशी ठेवलं होतं ना, मग बापा गेला तरी काय अडचण आहे? हा
मग मी तुझ्या बापापेक्षा फास्ट पुढे गेलो असतो की तुम्हा दोघाला बी सोडू.
पण मी अहो म्हातारा माणूस आहे, गेला असेल पुढं दमादमानं, का नाद लावायचा? आ तेवढं पप्पा नाही, पप्पाला
मित्रांनो हिला जेवढं चालणं झालं नाही एवढं मामा फास्ट चालत गेलं. फास्ट म्हणजे त्यांचं कसं होतं, जी पावलाची गती त्यांनी जी धरली होती का नाही, एका ढांगाचा असो किंवा एका फुटावर एक ढांग टाकायचा, त्यांनी ती जी चाल धरली ती सोडली नाही.
ती सोडली नाही, सोडलीच नाही.
आणि हिनं काय नाही, ती माप एकदा धरलं, परत मामापेक्षा बी काय वेळा चालत पुढे गेली. आणि परत ज्या तुम्हाला सांगतो 1 किलोमीटर चालली बसायची, 1 किलोमीटर चालली बसायची. पण कसं का असं
5 वाऱ्या करायच्या त्या.
12 तासाच्या देवाने नेलं. मागल्या वेळेस आम्हाला मित्रांनो 13.5 तास लागलं होतं जायला.
मित्रांनो मी आधी तर म्हणत होती 5 वाऱ्या करायच्या त्या, पण आता तशी म्हणणार नाही की मला 5 वाऱ्या करायच्या होत्या.
बर
आता ज्या वेळेस माझे मन माझ्या मनानं उचल खाईल त्यावेळेस चालत जायचं.
नाही मित्रांनो, आपण बोललोय ते करणार. भलं आता आपण पहिला हेल्पडा करून 1.5 महिना झाला असेल, 2 महिने झाला असतील. आता जर जी आहे तिसरी वारी ही जरा लवकर करणार आहे.
का
कसं आहे बरं का, एकदा आच लागली की लागली.
अहो एकदा गोडी लागली ना, ती गोडी लागलीच मित्रांनो.
आणि गुढीचा विषय हाय ते हाय न आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही तिसऱ्या वारीला स्वामींना आमच्या घरी घेऊन येणार.
होय मित्रांनो, ही ठरलंय.
त्यामुळं आता आम्हाला तिसऱ्या वारीची लय आतुरता लागली की कोणता दिवस फिक्स करायचा आणि कोण वारी जायचं.
ती मात्र खरं आहे बरं का बहिणीनं.
पण लगच्या लगे बी जाता येत नाही. का जाता येत नाही तर आपल्या मागे योगा ही जनता आहे आणि ही जनता सांभाळायला आमचं ही दोन वाघ जरा असमर्थ आहेत.
आणि त्या वाघाला समर्थ करायला कोण होतं संग?
स्वामी संघ जायचं हो, पण ह्या यांच्यापाशी ठेवलं होत्या, सासूबाई होत्या, मेवना होता.
मागातला विचार करायचा ना बहिणीनं.
पण आता जाताना आता तर आज ज्येष्ठ गेली ती घरी.
आता तर आई म्हणतीया की तुझ्या पप्पाला तो नेलं, तुझ्या बाला तो नेलं, आता पुढच्या बारीनं मला घेऊन चल, मला पण बघायचं तर स्वामी जवळनं, स्वामी कसं आहे तर कसं नाही तर तुला गोडी लागली स्वामींची, मला पण दाखव, मला नाही. मग आईला म्हणलं, अगं आई तुला चालणं होईल का? आई म्हणली मला, अगं जिथपर्यंत होईल तिथपर्यंत तर नेशील का नाही, पुढचं पुढं बघू की म्हणली. आणि शेवटी नेणारं म्हणली स्वामी इथं सगळं काय त्यांच्यावर सोपवायचं म्हणली. कशाला हा कशाला म्हणली तू भ्या घालती मला आणि तू तर भ्या खाती.
तू कुठं मला नेणार आहे?
मित्रांनो लय दिलं स्वामींनी, लय म्हणजे लय, जी आनंद, जी माणसं, तुम्ही लय म्हणल्यावर तुम्हाला वाटेल मला पैसा आला का लय. <laughs> सुख दिलं मला, सुख घरादारात सुख, आनंद, न घरात भांडण न काय तंटा.
सुख दिलं,
आता थोडं एवढं तेवढं दुःख राहतं कुठल्या तर कारणाचं म्हणा, कशाचं म्हणा, काय ना काय ह्या टोकरीत असतं. पण कसं असतं, वेळ ही थोर असती, वेळ दाखवून देते, सांगून जाते वेळ, काय ना काय नाही. म्हणजे मित्रांनो मला एक टेन्शन लय मोठं आहे, ते सांगण्यासारखं नाही जरा, म्हणजे सिक्रेट आहे त्यामुळे सांगू शकत नाही मी, समजून घ्या तुमच्या कळतं ताईला. ती पण मी सगळं स्वामींवर सारलंय, स्वामींना सांगून आली, ती पण संकट म्हणलं तुमच्यापाशी सोडून चालली, त्याच्यातनं मार्ग काढा, वाट दाखवून द्या, जशी इथपर्यंत तुम्ही मला वाट दाखवली तिथून पुढं पण तुम्हीच वाट दाखवा. मग बघू की स्वामी हळूहळू का होईना वाट काढून हा मार्ग काढतील.
मार्ग निघणार, अशक्य गोष्टी ही शक्य होणार, पण त्याला वेळ आहे जरा.
वेळ आहे थोडा मित्रांनो.
<laughs>
वाईट वाटतं ब, खरंच वाईट वाटतं बहिणी, आपल्याच वाट्याला काय येतं असं दुःख वाटतं. मी देवावर दोष देत नाही बरं का, कारण की मला अनुभव आहे आणि मला विश्वास आहे ह्यातनं मार्ग निघणार आहे. पण जी त्रास होतो, जी बोलते ती, त्याचा लय त्रास होतो व, लय म्हणजे लय त्रास होतो. माणूस अनानं मरत नाही, कपड्याला त्यानं मरत नाही, पण जी बोललेला शब्द येतो ना काळजाला लागून जातो बाण. काय करता, कुठं तर आपणच कमी पडलेला असतो, त्यामुळं तर एवढं होतंय सगळं, आहे का नाही? आपण जर बरोबर वेळेला त्यांची पायरी त्यांना दाखवून दिल्यावर हे एवढं होत नाही. पण आपलं स्वामी काय म्हणतात, तर जसा हाय तसा राहा, तुझ्या स्वभावात बदल करू नको. मोरचा तसा वागतोय म्हणून तू तसा वागू नको. तू जशी आहे ना तशी कडवर राहा. दुसऱ्याला काय बोलायचं ते बोलू दे, बिनधास्त लक्ष द्यायचं नाही. मग तीच ठरवलंय बघा. पण ती एक गोष्ट आहे ती सारखी टुचती अशी मनाला, काय करता, असू द्या, वेळ आहे निघून जायला, आज नाही तर उद्या, आज नाही तर उद्या दिवा चमकल, चांगलं होईल. आणि ज्या वेळेस चांगलं होईल का नाही त्यावेळेस 5 आटम बॉम्ब उडवीन बघा एकदम, एक नाही दोन नाही, 5 आटम बॉम्ब. लक्ष्मी तोटती नसते तर गावात, काय म्हणते ती त्याला? हा? होय.
मला वाटलं देवालाच तू काय तर म्हणते काय.
देवाला तर जाणारच आहे हो मी.
देवालाच जा, पण मला वाटलं तुझं फार चांगलं झाल्यावर जी तू काय बोलली.
मी आता बोलून दाखवणार नाही. ज्यावेळेस मी तुम्हाला काय म्हणलंय, ज्यावेळेस झालं ना त्यावेळेस करून दाखवणार आहे आणि त्यावेळेस सांगणार आहे.
हां. हम्म.
कारण की काय असतं, आपण जे बोललोय ती लगेच सांगायचं नसतं, माहित आहे ना तुम्हाला.
हम्म. हम्म, हम्म.
पण ज्यावेळेस ते होतं त्यावेळेस ते सांगायचं असतं. लगेच व्हायच्या आधी जर आपण ते सांगितलं त्यात काय अर्थ राहत नाही. आपल्याला माहित आहे ना आपण काय बोललोय ती, का नाही. झाल्यानंतर मी गेली ही सगळ्यांनी बरं वाटलं असणार आहे. म्हणजे का तर माझी तर इच्छा लई होती जायची ना, अजून पण हाय, नाही अशी नाही. आनंद वेगळाच असतो बहिणीनं जाण्याचा. मग आता बघा त्रास होतोय, पण डगमगायचं नाही त्या त्रासाला.
अहो त्रास होतोय, थोडा त्रास होत नाही, भरपूर होतोय.
भरपूर होतोय. त्यातच
रातच्या 11ला निघालेलो, सकाळी आम्ही 10:30 वाजता देवळात पोचलो.
11 वाजल्या, 11, 10:30 ते 11 देवळात पोहोचोस तर आम्हाला 11 झाल्याच बहिणी. पण जे आनंद त्यात मिळतो ना ती कशातच आनंद मिळत नाही. जी चालत गेल्यानंतर ना पहिल्यांदा देवाचं भगवंताचं दर्शन होतंय का नाही, जे ते आनंद मिळतोय, मनाला शांती मिळते, ती कुठंच मिळत नाही शांती. तुम्ही मला येडी म्हणा, काय तर म्हणती म्हणा, सगळं चालेल मला, पण जी मला मिळालंय ते खरंच अनमोल मिळालंय बहिणी.
देवाची लीला अपरंपार आहे हो.
अपरंपार आहे. मग कुठलंही आपण आता ती म्हणते ती ना, फुल जरी तोडाय गेलं तर काटा घुसल्याशिवाय राहत का? चुकीचं आहे माझं? गुलाबाचं फुल जर तोडाय गेलं तर हातात काटा टुचतोच.
बरोबर आहे.
देवाची लीला असू द्या, असं चालू आहे, बसलोय पण काही असं
उठाय पण येत नाही बघा.
उठा येत नाही. धुणं तर अक्षरशः मी आता धुवून टाकले, खोट खोट सांगत नाही.
तर काय झालंय बरं का,
मला कसा दिन आहे खरंच.